नमस्कार, मी राजरत्न चोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला मिठी मारू शकला नाही. हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये विनोद कांबळी याची तब्येत खालावल्याचंही दिसून येत आहे. सध्याची त्याची अवस्था पाहता त्याचा घर खर्च कसा भागतो याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. पाहूयात. अत्यंत प्रतिभावंत क्रिकेटर असणारा विनोद कांबळी याची सध्याची अवस्था पाहता क्रिकेट चाहता प्रचंड अस्वस्थ झालाय. एकाच प्रशिक्षकाच्या अर्थात रमाकांत आचरेकर यांच्या तालमीत घडणारे दोन खेळाडू अर्थात सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी या दोघांनाही भारतीय संघात खेळण्याची संधी मिळाली. दोन्ही खेळाडू आता क्रिकेट विश्वातून निवृत्त झालेत. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला तो मिठी मारू शकला नाही. त्यावेळी विनोद कांबळीची झालेली अवस्था पाहून क्रिकेट चाहता प्रचंड अस्वस्थ झाला. त्यावेळी प्रत्येकाला प्रश्न पडला तो म्हणजे विनोद कांबळीचा सध्याचा खर्च कसा भागतो. 1991 मध्ये विनोद कांबळीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पदार्पण केल्यानंतर विनोद कांबळी हा लगेचच प्रकाश झोतात आला. विनोद कांबळीनं फार कमी वेळात जास्त यश मिळवलं. त्यामुळे विनोदला जाहिरातीही मिळायला लागल्या. त्यामुळे विनोद कांबळी फार कमी दिवसात करोडपती झाला होता. विनोद कांबळी जेव्हा क्रिकेट खेळायचा तेव्हा त्याची संपत्ती ही 1.5 मिलियन डॉलर एवढी होती. करोडपती असताना विनोद कांबळींनी लग्न केलं, धर्म बदलला आणि फॅशन करायला लागला. त्यामुळे त्याचं क्रिकेटवरचं लक्षही उडालं. मैदानात अपयशी ठरायला लागला. व्यसनांनी विनोद कांबळीला घेरलं. त्यामुळे तो भारतीय संघातून बाहेर पडला. फर्स्ट क्लास क्रिकेटही खेळणं त्यानं बंद केलं. त्यामुळे त्याच्याकडे येणारे पैशाचे मार्ग बंद झाले. त्यामुळं एकेकाळी करोडपती असलेल्या विनोद कांबळीची सध्याची अवस्था फारच दयनीय झाली आहे. विनोद कांबळी सध्याच्या घडीला काहीच करत नाही. त्याला चालताही येत नसल्याचं नुकतंच व्हिडिओतून समोर आलंय. जी संपत्ती विनोद कांबळीकडे होती ती सर्व त्याने गमावली आहे. सध्या BCCIने माजी खेळाडूसाठी दिलेल्या पेन्शनमधून विनोद कांबळी याचा खर्च चालत असल्याचं समोर आलंय. BCCI कडून दर महिन्याला विनोद कांबळीला 30,000 रुपये एवढं पेन्शन मिळतं आणि त्यावरच त्याचा संपूर्ण घर खर्च चालतो. त्याचबरोबर विनोद कांबळीचे काही मित्र त्याचा उपचाराचा खर्च उचलत असल्याचंही समोर आले.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.